हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
प्रभू श्रीराम, स्वामी समर्थ यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या विरोधात हिंदू संघटना आक्रमक, पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. नवी मुंबई येथील संभाजी ब्रिगेडच्या राज्यस्तरीय अधिवेशनात ज्येष्ठ लेखक महाराव यांनी प्रभू श्रीराम आणि स्वामी समर्थ यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याच्या विरोधात राज्यभर हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्याचे पडसाद पिंपळगाव बसवंत शहरात देखील उमटले. शहरातील या प्रकरणी स्वामी समर्थ सेवेकरी आणि हिंदू संघटनेच्या वतीने ज्ञानेश महाराव यांच्या वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध करत पिंपळगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रारंभी स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी सकल सहकारी व हिंदू जागरण समिती वतीने पिंपळगाव पोलीस ठाण्यापर्यंत पायी शांततेत मूक मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर पिंपळगाव पोलीस ठाण्यात तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला.
संभाजी ब्रिगेडच्या ज्ञानेश महाराव यांनी आपल्या परमपूज्य असलेल्या प्रभू रामचंद्रांवर आणि तसेच आपल्या सगळ्यांसाठी अतिशय ज्यांचे स्थान आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे असं श्री स्वामी समर्थ यांच्यावर देखील अतिशय खालच्या दर्जाला जाऊन टीका केली आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून आपण इथं जमलेलो आहोत.
आपल्या हिंदू समाजाचं दैवत ज्याला म्हणता येईल असे स्वामी समर्थ महाराज, त्याचप्रमाणे प्रभू रामचंद्र यांच्याविषयी एकदम अपशब्द वापरून खालच्या दर्जाची टीका टिप्पणी करून त्यांचं ध्येय साध्य करण्याचा जो काही प्रयत्न गेल्या संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी होताना आपण बघतोय. दुर्दैव वाटतं मला, आज ही संख्या हजारो या ठिकाणी पाहिजे होती का स्वामी समर्थ महाराजांवर टीका टिप्पणी करून स्वतःचं हित साधणाऱ्यांच्या विरोधामध्ये हिंदू म्हणून आपण एकत्र यावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
ते आपण सगळे एकत्र जमलोय, तर मला असं म्हणायचं, ज्ञानेश नाव कसं आईबापांनी ठेवलं, त्याचा दुरुपयोग करून ज्ञानेश नाही, तो अज्ञानी माणूस आहे. आणि एवढे पुढारी जर त्या स्टेजवर असताना ते काहीच बोलू शकले नाही, म्हणजे त्याला माहिती आहे का माझ्या मागं एवढी संख्या आहे, त्याच्यामुळं तो असं आज बोलला, उद्याही तो बोलणार. रामावर बोलला, स्वामी समर्थ, उद्या उद्या दुसऱ्या देवतांवर तो बोलाल, कारण त्याला माहिती आहे आपल्या मागं एवढे लोक आहे. म्हणून साठी आपण याच्या आता न थांबता जोपर्यंत यांच्याकडून त्यांना काही होत नाही तोपर्यंत आपण रस्त्यावर उतरू, रस्ता रोको करू. तुम्ही जे म्हणत आम्ही महिला सुद्धा आणू. आता महिलांना आज थोडी गर्दी आहे, नाही तर महिला सुद्धा एवढ्या संख्येने जमा होती. याचा मी दोन शब्द तुम्हाला सांगून दोन शब्द.
नाना इकडे.
सियावर रामचंद्र की जय, हिंदू धर्म की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय.
हा ना.